छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित असणारी स्पेशल सिरीज म्हणजे शिवगाथा. या शिवगाथेचे आतापर्यंत चार एपिसोड झाले, ज्याच्यामधून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील असणाऱ्या शहाजी महाराजांचा संघर्ष आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणी किंवा त्यांच्या जन्माच्या वेळेस शहाजी महाराजांच्या ज्या काही स्वराज्यातल्या हालचाली होत्या याच्याविषयीची माहिती घेतली. आजच्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजीराजे यांनी महाराष्ट्र तसेच कर्नाटकामध्ये ज्या काही सर्वात पहिल्यांदा हालचाली केलेल्या होत्या, स्वराज्य स्थापनेचा जो काही पहिला प्रयत्न केलेला होता आणि त्यावेळेस घडलेल्या ज्या काही घडामोडी होत्या त्याची माहिती घेणार आहेत. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांनी माहुलीचा तह केला. शहाजहान आणि आदिलशाह यांच्यासोबत केलेल्या तहाप्रमाणे शहाजीराजांना कर्नाटकात जावं लागलं. पुणे, सुपे, चाकण, इंदापूर, बारामती हा पूर्ण भाग छत्रपती शिवाजी महाराजांकडे आला. शहाजी महाराजांनी आपल्या स्वतःच्या वतीनं ही जहागीर सांभाळण्यासाठी शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊंना पुण्यामध्ये पाठवलं. या पुण्याची तर आधी धूळदाण झालेली होती. मुरार जगदेवने या पुण्यावर हल्ला केलेला होता. गाढवाचा नांगर फिरलेलं होतं, एक लोखंडी पहार ठोकली होती ज्याच्यावर फुटकी कवडी लटकवलेली होती, चपला लटकवलेल्या होत्या. एक प्रकारचा हा अपशकून होता. आणि अशा अपशकुनी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आले, मासाहेब जिजाऊ आल्या आणि त्यांनी इथल्या सर्वसामान्य लोकांचा विश्वास जिंकायला सुरुवात केली. त्यांनी या भागामध्ये वेगवेगळ्या डेव्हलपमेंट्स करायला सुरुवात केल्या. छत्रपती शिवाजी महाराज असतील, मासाहेब जिजाऊ असतील किंवा शहाजीराजे असतील यांच्या नावाने वेगवेगळ्या प्रकारच्या पेठांची निर्मिती इथं करण्यात आली. त्यातलीच एक पेठ म्हणजे शिवापूर, ज्याला आज आपण खेड शिवापूर म्हणून ओळखतो. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांच्या नावाने एका बागेची स्थापना करण्यात आली. मासाहेब जिजाऊंचा पहिला मुक्काम हा खेड शिवापूरच्या परिसरामध्येच पडलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यावेळेस बरेचसे लहान लहान सवंगडी येऊन भेटले होते. त्याच्यामध्ये सूर्यराव काकडे होते, भिकाजी चोर होते, तानाजी मालुसरे होते, सूर्याजी मालुसरे होते, येसोजी येसाजी कंक होते. त्याचसोबत काही वयस्कर मंडळीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होती. त्यांच्यामध्ये बाजी काका पासलकर होते आणि या बाजी काका पासलकरांचे आणि कान्होजी जेधेंचे अतिशय जवळचे संबंध होते, कारण बाजी पासलकर यांची मुलगी ही कान्होजी जेधे यांच्या पत्नी होते. त्याच्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या निर्मितीसाठी किंवा स्वराज्याच्या सुरुवातीच्या उलाढालीमध्ये या सर्व लोकांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होता. ही सर्व मंडळी किंवा बारा मावळमध्ये असणारी ही देशमुख वतनदार मंडळी ही सगळी कुठं ना कुठं तरी शहाजी महाराजांना सपोर्ट करत होती. शहाजी महाराज त्यावेळेस कर्नाटकामध्ये होते. शहाजी महाराजांचे खास मित्र असणारा रणदुल्ला खान हा त्यावेळेस दरबारामध्ये होता. रणदुल्ला खानाने शहाजी महाराजांना बँगलोर शहर गिफ्ट म्हणून दिलेलं होतं आणि त्याच्यामुळेच बँगलोर शहरामध्ये शहाजी महाराजांचा मुक्काम पडला होता. पण दुर्दैवाने घडलं असं की या रणदुल्ला खानाचा मृत्यू झाला. रणदुल्ला खानाचा मृत्यू झाल्यामुळं शहाजी महाराजांची विजापूरच्या आदिलशाही दरबारामध्ये असणारे जे वजन आहे किंवा त्यांच्या बाजूनी भांडणारा जो गट आहे तो कमकुवत झाला. मुरार जगदेवची आधीच हत्या झालेली होती, खवास खानचा मृत्यू आधीच झालेला होता, त्यात रणदुल्ला खानही मृत्युमुखी पडला होता, त्यामुळे शहाजी महाराज पडले एकाकी. आणि या रणदुल्ला खानाची जी पूर्ण जहागिरी होती ती गेली त्याच्या खिदमतगाराकडं, अफजल खानाकडं. हा अफजल खान पुढे जाऊन या भोसले घराण्याचा प्रचंड मोठा वैरी झाला. या अफजल खानाने आदिलशाही दरबारामध्ये शहाजी महाराजांची बदनामी करायला सुरुवात केली.
शहाजी महाराज आपला स्वतंत्र दरबार भरवत आहे. शहाजी महाराजांनी एक वेगळा गट तयार केला आहे. शहाजी महाराजांचे दोन्ही मुलं हे आदिलशाही दरबाराचं कुठल्याही पद्धतीचं आधिपत्य मान्य करत नाहीत, अशा प्रकारच्या कागळ्या किंवा अशा प्रकारच्या चाड्या सतत पत्र लिहून हा अफजल खान विजापूरच्या दरबारामध्ये पोचवत होता. हा मुस्तफा खान, अफजल खान किंवा बाजी घोरपडे हे सगळे शहाजी महाराजांना पाण्यात पाहत होते आणि याचा व्हायचा तो परिणाम मोहम्मद आदिलशाहवर झाला. या मोहम्मद आदिलशाहने शहाजी महाराजांच्या विरोधामध्ये फतवा काढला आणि शहाजी महाराजांना कायमस्वरूपी दरबार दरबारामध्ये येण्यासाठी बंदी घातली. दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं मात्र स्वराज्य स्थापन करण्याचा वेगळा प्रयत्न सुरू होता. स्वराज्याची स्थापना करण्याचा विचार शिवाजी महाराजांच्या मनामध्ये कशामुळे आला? कारण त्यावेळेस शहाजी महाराजांची जी पूर्ण जहागिरी होती ती पूर्ण जमीन जरी शहाजी महाराजांकडे असली तरी या भागामध्ये असणारे जे किल्ले आहेत पुणे आणि सुपे परगण्यातले, हे पूर्ण किल्ले आदिलशाहीच्या मालकीचे होते. ज्याच्या मालकीचा किल्ला त्याच्याच मालकीचं तिथल्या बा आजूबाजूच्या प्रदेशामधून निघणारं उत्पन्न, त्याच्याच ताब्यामध्ये त्या पूर्ण प्रदेशाचं असणारं नियंत्रण आणि लष्करी सामर्थ्य होतं. त्याच्यामुळं आधी जर या जमिनीतून मिळणारं पूर्ण उत्पन्न किंवा आजूबाजूच्या प्रदेशावर जर आपल्याला आपलं स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं असेल तर आपल्याला किल्ले जिंकावे लागतील, ही भावना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात आली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सगळ्या सवंगड्यांना ही भावना बोलून दाखवली. त्यावेळेस असणाऱ्या बारा मावळातले सगळे छोटे मोठे जहागीरदार, वतनदार, या गावामध्ये असणारे नाईक आणि तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची सामान्य घरामधून आलेली सगळी दोस्त मंडळी या सगळ्यांनी एकत्र छत्रपती शिवाजी महाराजांना सपोर्ट करण्याचं त्यावेळेस डिक्लेअर केलं, घोषित केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुक्काम हा त्यावेळेस रायरेश्वर परिसरामध्ये होता. शिवाजी महाराजांनी सर्वात पहिल्यांदा कोणता किल्ला जिंकला याच्याविषयी त्याच अभ्यासकांमध्ये प्रचंड मतभेद आहेत. बऱ्याच अभ्यासकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा तोरणा किल्ला जिंकला अशा पद्धतीचं विवेचन करण्यात आलेलं आहे. ग्रँडफने सर्वात पहिल्यांदा किंवा मल्हाररामराव चिटणीसच्या बखरीमध्ये सर्वात पहिल्यांदा हा उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. परंतु काही अभ्यासकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा रोहिड्याचा किल्ला जिंकला होता आणि त्याला प्रमाण आहे दादाजी नरसप्रभू देशपांडे यांना दिलेले एक पत्र. दादाजी नरसप्रभूंना आदिलशहाने धमकी दिली होती की शहाजीचा दरबारामध्ये वाढणारा हस्तक्षेप आम्ही कमी केलाय, शहाजीची मुलं माझ्या विरोधामध्ये बंडखोरी करतायत, जर तू माझ्या बाजूने आला नाही, शहाजीच्या मुलाला शिवाला जर तू एकाकी सोडलं नाहीस तर लवकरात लवकर माझं सैन्य मी तुझ्याकडे पाठवेन आणि तुझा शिरच्छेद करेन किंवा तुझी गर्दन उडवेन. आणि अशा प्रकारची धमकीवजा पत्र दादाजी नरसप्रभू देशपांडेला गेलं होतं आणि या दादाजी नरसप्रभूला छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्र देऊन अभय दिलेलं होतं. आणि त्यावेळेस जे पत्र आहे त्या पत्रामध्येच बऱ्याचशा गोष्टी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेचा जो संकल्प आहे तो आपल्याला सहजपणे समजून येतो. याच्यानंतरच आणखीन एक पत्र इसवी सन सोळाशे पंचेचाळीसच्या आसपासचं छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर येथे असणाऱ्या एका जंगमाला लिहिलं होतं. एका शिवाजंगमची छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या रायरेश्वरच्या मंदिराचा मुख्य पुजारी म्हणून नेमणूक केलेली होती. या सगळ्या हालचाली घडल्यात रायरेश्वर रोहिडा भागामध्ये. त्यामुळे बऱ्याच अभ्यासकांचं असं सुद्धा मत आहे की रोहिडा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता या गोष्टीमध्ये न पडता छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा जिंकलेल्या ज्या किल्ले आहेत त्या किल्ल्यांमध्ये येतो रायरेश्वर, रोहिडा, छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी ज्याला मानण्यात येतो तो राजगड आणि दुर्ग तोरणा.
या किल्ल्यांवर किंवा या भागावर छत्रपती शिवाजी महाराजांची अधिकृतपणे सत्ता प्रस्थापित झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी या पूर्ण प्रदेशावर आपलं वर्चस्व नियंत्रित केलं होतं. तिकडे दुसरीकडे दरबारामध्ये मात्र आदिलशाही दरबारात शहाजी महाराजांचा विरोध वाढत होता आणि शहाजी महाराजांची ही पुंडाई नष्ट करावी या हेतूनं आदिलशहानं मोहम्मद आदिलशहानं बाजी घोरपडेंना पत्र लिहून सांगितलं की तुम्ही पुणे परगण्यावर चालून जा आणि पुन्हा एकदा पुणे बेचिराख करा. छत्रपती शिवाजी महाराज मासाहेब जिजाऊंनी आपलं रक्त आणि घाम गाळून उभारलेलं हे पुणे, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवलेला होता, या ठिकाणची पूर्ण प्रशासकीय व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हातामध्ये घेतली होती. या ठिकाणचे बरेचसे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये होते. मोहम्मद आदिलशहाने जरी या गोष्टीकडे कांडोळा केला असला तरी आदिलशाहीच्या दरबारामध्ये असणारा हा मुस्तफा खान किंवा अफजल खान किंवा बाजी घोरपडे या गो या लोकांच्या मात्र पोटामध्ये दुखण्यास सुरुवात झाली. शहाजीराजांचं वाढतं वर्चस्व, शहाजीराजांचा वाढता प्रभाव आणि त्यातच शहाजी महाराजांच्या दोन्ही मुलांचं या पूर्ण प्रदेशावर असणारं नियंत्रण आणि हळूहळू प्रस्थापित होत जाणारी त्यांची स्वतंत्र सत्ता, ही गोष्ट कुठंतरी या आदिलशाहच्या दरबारातल्या लोकांना पोटदुखीचं कारण बनली. आणि या आदिलशहानं आज्ञा दिली बाजी घोरपडेंना पुणे बेचिराख करण्याची. परंतु त्याच वेळेस शहाजी महाराजांनी मुद्दसी मुत्सद्दी दाखवली आणि विजापूरच्या दरबारामध्ये असलेले राजकारण हळूहळू का होईना परंतु शहाजी महाराजांना थंड करण्यामध्ये यश आलं. या सगळ्या गोष्टींचा फायदा छत्रपती शिवाजी महाराजांनी उचलला आणि शिवाजी महाराजांनी पुणे आणि पुण्याच्या आसपास असणाऱ्या ज्या काही तीन चार किल्ले त्यांच्या ताब्यामध्ये होते त्या किल्ल्याचं पूर्ण प्रशासन आणि त्या किल्ल्याचं पूर्ण नियंत्रण आपल्या हातामध्ये घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराज या भागाचे सार्वभौम सत्ताधीश बनण्यास सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस इथली सत्ता आपल्या हातामध्ये घेतली त्यावेळेस इथे न्यायनिवाडे सुद्धा करायला सुरुवात केली आणि हा आदिलशाहीला दिलेला सर्वात मोठा आणि जबर धक्का होता. आणि त्यातलीच गोष्ट आहे रांझाच्या पाटलाची. या गोष्टीच्या मागची पार्श्वभूमी काय, छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाला दिलेली शिक्षा नेमकी कुठल्या पद्धतीची होती, त्यांनी नेमका गुन्हा काय केलेला होता आणि हा किस्सा इतिहासातल्या कुठल्या कागदामध्ये सर्वात पहिल्यांदा नमूद करण्यात आलेला आहे, रांझाच्या पाटलाचं नेमकं प्रकरण काय, या गोष्टीची माहिती घेण्यासाठी भेटूया पुढच्या भागामध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.